खामगाव एमआयडीसीत कामगाराचा शॉक लागून मृत्यू, कंपनीच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा नातेवाईकांचा आरोप. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथे असलेल्या एमआयडीसीतील फेज दोन मधील एका लोखंडी सलिया बनवणाऱ्या कंपनीत काम करणाऱ्या सत्तेचाळीस वर्षीय कामगाराचा शॉक लागून मृत्यू झाल्याची घटना दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी बारा वाजेच्या सुमारास घडली आहे. राजू विश्वनाथ सुलताने वय वर्ष सत्तेचाळीस असे मृत कामगाराचे नाव आहे. नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार सकाळी राजीव सुलताने हे नेहमीप्रमाणे कंपनीत कामावर गेले असता वेळेत कंपनीत काम करत होते. रात्री खामगाव शहरात झालेल्या मुसळधार पावसामुळे कंपनीमधील वायरिंगमध्ये पाणी गेल्याने वायरिंगमध्ये करंट आलेला होता. ही गोष्ट कंपनीमध्ये काम करणारा कामगार राजीव सुलताने याला माहिती नव्हती. त्या ठिकाणी हा कामगार काम करण्यासाठी गेला असता त्या ठिकाणी असलेल्या लोखंडी फॅन सुरू करण्यासाठी हा गेला असता राजू सुलताने याला कंपनीत असलेल्या लोखंडी फॅनमध्ये करंट आल्याने त्याला जोरदार धक्का लागला. त्यात त्याचा जागीच मृत्यू झाला. विजेचा धक्का लागल्यानंतर जवळपास एक तास त्याचा मृतदेह कंपनीच्या आवारातच पडलेला होता. त्याला तात्काळ उपचार न दिल्यामुळे तसेच कंपनी मालक, चालक यांच्या निष्काळजीपणामुळे इसमाचा मृत्यू झाल्याचा आरोप सुद्धा मृतकाच्या नातेवाईकांनी केला आहे. कंपनीने निष्काळजीपणाचे कृत्य करून सुरक्षिततेची कोणतीही काळजी न घेतल्याने राजू सुलताने याचा मृत्यू झाल्याचा आरोप मृतकाच्या नातेवाईकांनी केला आहे. कंपनी मालकावरती तात्काळ गुन्हा दाखल करावा अशी मागणी कामगाराच्या नातेवाईकांनी केली आहे. सदरच्या जय जगदंबा रेल रोलिंग कंपनीमध्ये जवळपास ऐंशी ते शंभर कामगार काम करतात. मात्र या सर्व कामगारांची कुठल्याही प्रकारची अपघाती विमा व कामगारांना काम करत असताना कुठल्याही प्रकारची सेफ्टी सुद्धा देण्यात येत नाही असे कंपनीत पाहणी दरम्यान दिसून आले. एम I D सीमध्ये असलेल्या या कंपनीला सर्व नियम व अटींची पूर्तता न करताच परवानगी कशी मिळते हे सुद्धा न उघडणारे कोडा आहे. महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी या प्रकरणाकडे तात्काळ गांभीर्याने लक्ष घालावे व कंपनीला कामगारांचे कुठलेही विमा संरक्षण व सेफ्टी नसल्याची पाहणी करून कंपनीवर कारवाई करावी अशी मागणी सुद्धा मृतकाच्या नातेवाईकांकडून होत आहे.
माझं नाव तुषार राजू सुलताने. माझे वडिलाची आपल्या काम कामाला निघले होते माझे वडील. त्या कंपनीत पाणीच्याने उद्या पाणी जे पडलं त्याच्याच्याने त्यांना काही कंपनीत करंट वगैरे पडला असेल तर माझे पप्पा ते पंखा चालू करायला गेले तिथं कंपनीत, त्यांना त्या कंपनीत करंट लागला. आणि त्याच्यानंतर अजून आपले काय म्हणतात ते कोणत्या काही तिथं आणलं होतं त्यांना दवाखान्यात वगैरे, तिथं गेले एक लेट एक दीड तास त्यांनी लेट नेला त्यांना. मग मला वापिस त्यांनी फोन लावला, मग मी घरून गेलो, मग तिथं पण त्यांनी सांगितलं नाही मला आणि पोलिसांनी लवकरात लवकर हे कार्यवाही त्यांच्या हातात घ्यावी.
काय मागणी आहे तुमची आता?
माझी मागणी फक्त एवढी एवढीच आहे की पप्पाला लवकरात लवकर पोलिसांनी कारवाई करावी, नाही तर मी तिथपर्यंत बॉडी हलवणार नाही.
ते कंपनीत सेफ्टी वगैरे काहीच नाही, इन्शुरन्स पण नाही आहे त्या कंपनीचा. कंपनीत सेफ्टी वगैरे पहिली गोष्ट नसतेच त्या. आणि पोलिसांना फक्त माझी एवढीच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर ती कार्यवाही करावी आणि नाही तर मग बॉडी वगैरे काही उचलणार नाही आहे मी.
कामगार मंत्री.
तदलोक कारवाई तदलोक पोलीसवाले करतील नाही आणि त्या कंपनीवर सर्वात पहिले कारवाई करावी. सेफ्टी नाही आहे त्या कंपनीत. आकाशदादांना विनंती आहे की लवकरात लवकर त्या आकाशदादा का कंपनीत कामगारासाठी विनंती करावी त्यांना.